नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आम्ही करणार आहे पनीरची भाजी. त्याच्यासाठी आमचं काही आणलेलं आहे पनीर. आता जे आयतं पनीर मिळतं त्याच्यामध्ये छोट्या छोट्या क्यूब्स असतात, त्यापेक्षा ही पनीर असं आणलं ना अखंड कट करून ती चांगलं असतं.
अख्खी लादी आणायची बर्फागत.
आता ही मसाला काढलाय आम्ही. म्हणजे काही लोक टमाटर टाकतात, मला नाही आवडत टमाटर म्हणून आम्ही टमाटर नाही टाकत.
त्यांच्या आवडीनुसार आहे सगळं, आमच्या आवडीनुसार काहीच नाही.
तुमच्या आवडीनुसार काहीच नाही.
काहीच नाही.
हे कडे कुठे आहे? तर आता आम्ही बनवणार आहे पनीर. दिसते का तुम्हाला सगळं?
कढाई कुठे आहे तेवढी सांगा.
तुझा आवाज परत गेला काय म्हातारे?
आवाज परत गेला बाई सासर वासानी.
डोळ्यात उडलं तेल मरणाचं.
लय होती काय?
डोळ्याच्या वर उडलं. थांब, कोलगेट लावते त्याच्यावर.
पनीरचा पनीर चिटकावायचं. थांब, पनीर चिटकावते गार तिथं. बघू, डोळा लाल झाला. वर उडालं डोळ्याचे.
आत नाही लाग आगूत, पण वरच आग होती.
हा, मग वरच उडालं. काय करायचं बाई आता मित्रांनो, तर डोळ्यातच गेलं ना काय.
तू बी लांब कर बाई, नाही तर डोळ्यात जाते ती.
काय करायचं?
आग झालेली आहे डोळ्याची बाबा.
लय बाबा.
<laughs> गबस, तू एक चेष्टा करती.
सापट लावती माया करायला गेलं तर काय अवघडच आहे आपलं तर. अशी डोळा आणते.
अगं चिकटलंय ना वर चिकटतंय.
अशी अशी करते अहो.
थांब आता, लय आग होती, मरणाची आग झाली आता. अयो, लाईट गेली.
आता तर सारा अंधारा गोडू करून कोंबडी खुडू. I I, ते काय झालं का बघू. बघू इकडे कर बघू. इथं थोडंसं लाल झालं.
आ.
हा, आत नाही डोळ्यात, वर वर वरच्या इथं साईडला खाली कर डोळा, डोळा खाली कर.
अयो.
काय बघ इथं उडाले.
आ, लय दुखतोय बाबा तिथं.
बरं झालं फोड आला नाही.
चांगलं पनीर नडलं यात.
आलं होतं ना.
लय आग होती अगं.
या अगोदर भाजी झालं. खोबऱ्याला तेल लावून ते बाहेर बाटली बघ.
राहू दे, तर गार लागते या.
काय म्हणते?
करू का म्हणजे?
कर कर, पहिलं मसाला वाटून घे, मग तोवर भांडे घासते मी. मित्रांनो, शाकाहारीचं लयच अवघड आहे पण बाय. आज उपास आहे, गुरुवार आहे, नाहीतर काय आज मग.
शाकाहारी. लागतं बघा.
कसं तळा असं चांगलं तळलंय की.
मग
कारण काय होतं,
त्यांना नरड्यात जातं पटक्यानं.
डोळ्यात उडलं ना माझ्या तळल्यालं.
हो यावं. कोथिंबीर चिरा थोडी.
वाटणाला का?
मग कशाला? आमचं लय जुगाड वेगळं आहे बघा. फॅन चालल्याशिवाय काय तर नाही बोल. म्हातारी म्हातारीच करते सारखी. मी म्हातारीच ती का आता?
मग काय झालीच की आता 50 वर्षाची.
कोण?
तू.
तू झाली असं नाही 50 वर्षाची, मी कशीच 50ची. आपलं आताशी तर बघा 21वा आहे.
मग मी किती वर्षाची?
तुझं असतं ना काय 52 53 असे असेल.
पाट पाट कर.
बया ग. जुन्या जीवाला नवा सासरवास. येऊ नको म्हणा कोणत्या गाडीत बसू.
असं माझा अवघड केले, फटकीने सोडलं डोळ्यात.
एक डोळा ह्याकना ना की दर मध्ये ह्याकना.
ते व्हिडिओ.
आता मुलाचा आला होता म्हणायचं होतं तो होतं त्याला बघ. दोन दोन टाळकी आम्हाला कोणी नाही हिरो काढू लागायला. काय करायचं समजून घ्या, लाईक करा, शेअर करा, असं करायचं पटापटा बोलून. काय करायचं?
जाऊ का बिग बॉस मध्ये?
जा.
जायचं
चालत.
चालत जातात का?
मग पळत जा. तो बंद की म्हणते बिग बॉस मध्ये जाऊ का? म्हणलं जा जा. म्हणते जाऊ का? तर कशी जाऊ? तर म्हणलं चालत जा.
घेते नाही का मला?
काय झालं घ्यायला? अगं मला बोलाव द्यात, तुला तर काय घेते की तुम्ही बी या म्हणतात मावशी. कॉमेडीला या म्हणतात मावशी, तुम्ही घ्या मला बी बरं का हो. आणि
जाऊ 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 जाऊ. काय केलंय मी तुला?
हिच्यापासून लांब ठेवायचं तिथं नेलं तरी ही नुसती धपकच घालतीय. एक बाजू होईन बारीक आणि एक होईन मोठी.
करते पटापटा.
अशी गचांड आणि गुचांड चालले ते.
कर लागलंय.
कर की पण.
घेतला बघा वाटा गाठा कणिक मळून मी आणलंय पनीर आणि घेतला डोळ्यात तेल ओतून.
आयो.
करणार राहिलं लांब आणि कामाच्या न घेतला हात धुवून. हं? कधी करायचंच नाही तर आता गेल्या मोहरावर गोरसू लुगू लुगू सुगरण आणि घेतलं तेल उडून डोळ्यात.
काय तर बाई, आले डोळ्यात पाचकीन फोडलं तेल.
हं? हवाच गेली फसफसा, इंटरेस्टच कमी झाला बाहेर रट्यालाच.
थांब आता, हे घास हे कुठे आहे?
घासणी राहून दे.
घासणी नाही, तेल वाळती ना.
हा, तेल नको, वरलं वरलं वत खाली काय नाही टाकलंय, ती घाण नाही तेलात.
काळ आहे ना झाले ना.
नाही काढत, तिची टाकले खाली, ती कडे घासायची पुन्हा.
नाही लागत ना.
8:30 वाजल्यात.
उरक बाया, भूक लागली या.
हा, भूत लागले. काय हाय ह्यात बघ बरं.
हा बघ, मग ते कसं मसाला टाकायला लागतो तसाच.
अगं तिथं घासणी घास याला त्या घास.
आण इकडं.
बघा कस काय झटकन पटकन हाय तर, आणि आपल्या आई रोज करते या.
तू जा माझ्या बदली कामात जा, मी करते सगळं.
अगं मला कामाला गेलं तिथं एक राहणार नाही, सगळी घरी निघून येते. चला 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 म्हणजे हेड बॉस आले, हेड बॉस आले. एक सगळा मुजराच घालाय सुरुवात. या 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 या. काय हरण, काय फुलन, काय गजरण आणि काय मी.
हा, गाडी काय का?
बरं झालं म्हणते वा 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 वा, मावशी तुम्ही आला चांगलं झालं. गाड्या काय लाईनच लागन गाड्यांची, एक राहत नाही शोरूमात गाडी. सगळ्याच खापा खप खापा खापा खप. घे गाडी बाहेर काढ, घे गाडी बाहेर काढ. काय बिल बिल नंतर बघू जुनी झाल्यावर.
म्हणजे तुम्ही घरीच करतील सगळ्याला.
मग शाळेत घातलंय मला आता शिक.
तर
आधार कार्ड आणि ते आता दिलंय आज.
नाही लागत आधार कार्ड शाळेत.
नाही नाही, आधार कार्ड झेरॉक्स नेली कुठून. दादी तुला शाळेत घालायचं म्हणलं घाल. आता माझं नाव आलंय बघा शाळेत, पेपर आहे तर परवा दिवशी.
अयो.
शाळेत गेली नोकरी लागली का ना, कोण रदावर स्वयंपाक करायचं ना, आपली बॅग अडकवायची. हे चला, आपल्याला कोणी सुद्धा अडवू शकत नाही. आता शोरूमची मालक आहे मी.
काही कणिक म्हणून नको झालं. रोज हाय बाय कणिक. मला आहे बाजरीची भाकरी.
का तू नाही खाणार चपाती?
नाही चपाती पचत मला. काय करायचं?
चपाती खायची नाही.
चापट हाणायची नाही.
नाही आणली.
लय हात वाळा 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 करतो. चाप तरी चापट लावती.
आणि बसल्या बसल्या आपल्याला
त्या बघा काय म्हणलं, चुकी झाली का?
सवय आहे.
सवय आहे. उलताना गरम करून इथं ठेवते की. आणि त्याला अयो बासे, सकाळ सगळं तेलच बघावं लागल. नेटाची गरजच नाही.
आई हो, जाणार तिकडे तुम्ही काय मी कशी बोलते.
अर्धी कढई तेल होती.
एवढं होतलंय बाई.
काय बाया,
का ग? गप्प बस का?
माणूस चालत चालतच निसटल.
भाजी झाली आता पनीरची.
होय बाय, भाजी केली.
आणि आता चपात्या चालू.
चपात्या चालल्या त्या पायानावर.
बघा कसं काय सडा बाय.
बघा सारादम कसा आहे. तर काय करायचं, लाटायला मी खायला ही. हो मित्रांनो, आम्हाला घ्या राव सांभाळून. दोनच माणसं आहेत आम्हाला, माणूस नाही जोडीला कोण नाही. हो, लाईक करा, शेअर करा, बेल वाजवा खाना खाना. हो करा राव, तुमच्या आशीर्वादानं चांगलं आहे. पोटाला पोटभर आमच्या खातोय पितोय, आईसमध्ये राहतोय. काय नाही, पण आपलं तुमची माणुसकीने असावं.
बरं आता बास कर.
आता लय भराडली काय?
हा.
बरा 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 बरा.
ह. गप.
हो का, कशी खवाळती बघा.
<laughs>
बस झालं आता पोटा.